सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. जुन्या भांडणाच्या रागातून मोबाईल शॉपी व्यावसायिकावर कोयत्याने हल्ला. बातमी येत आहे हवेली प्रतिनिधी अमोल महाडिक यांच्याकडून. पंधरा दिवसांपूर्वी झालेल्या किरकोळ भांडणाच्या रागातून सहा जणांच्या टोळक्याने मोबाईल शॉपिंग व्यावसायिकावर कोयत्याने हल्ला करत जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना घडली आहे. गुरुवारी सायंकाळी सव्वा चार वाजण्याच्या सुमारास उरुळी कांचन गावच्या हद्दीतील समर्थ मोबाईल शॉपिंगमध्ये ही घटना घडली. या प्रकरणी उरुळी कांचन पोलीस ठाण्यामध्ये सहा जणांवर जीवे मारण्याचा प्रयत्न, परिसरामध्ये कोयता घेऊन दहशत निर्माण केल्याप्रकरणी तसेच विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अक्षय हनुमंत कुंजीर, वयवर्ष तीस, राहणार वळती, तालुका हवेली असे हल्ला करण्यात आलेल्या मोबाईल शॉपी व्यावसायिकाचे नाव आहे. त्यांनी दिलेल्या तक्रारीवरून रोहित कुंजीर आणि भरत कुंजीर, दोघांचेही पूर्ण नाव इथे माहीत नाही, राहणार दोघेही वळती, तालुका हवेली आणि इतर चौघांवर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा घडल्यापासून सर्वच आरोपी फरार असून उरुळी कांचन पोलीस त्यांच्या मागावर असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी अक्षय कुंजीर याचे उरुळी कांचन गावच्या हद्दीतील समर्थ मोबाईल शॉपीचे दुकान आहे. अक्षय कुंजीर आणि आरोपी रोहित कुंजीर हे एकाच गावात राहतात. मागील पंधरा दिवसांपूर्वी त्यांच्यामध्ये काही किरकोळ कारणावरून भांडणे झाली होती. यावेळी रोहित कुंजीर याने तुला बघून घेतो अशी धमकी दिली होती. त्यानंतर फिर्यादी यांनी काही दिवस मोबाईल दुकान बंद ठेवले. गुरुवारी सायंकाळी सव्वा चार वाजण्याच्या सुमारास अक्षय कुंजीर हे एकटेच दुकानामध्ये असताना रोहित कुंजीर आणि भरत कुंजीर हे दोघेही भाऊ आणि त्यांच्या समवेत चार अनोळखी साथीदार यांनी बेकायदा जमाव करून आले होते. यावेळी त्यातील काही जणांनी जीवे मारण्याच्या उद्देशाने कोयत्याने डोक्यात वार केला. यावेळी तो वार अक्षय कुंजीर यांनी हुकवल्याने थोडक्यात बचावले. दरम्यान यावेळी काउंटरचे तसेच मोबाईल आणि मोबाईल शॉपीचे नुकसान करून शिवीगाळ आणि दमदाटी केली असल्याचे फिर्यादीमध्ये म्हटले आहे. अक्षय कुंजीर यांनी दिलेल्या तक्रारीवरून सहा जणांविरुद्ध पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास पोलीस निरीक्षक प्रवीण कांबळे करीत आहेत.